माझा raincoat गेला चोरीला.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
का अशी गंमत झाली की मी raincoat घालून गेलेलो घरातनं आणि तिथं मी काढून ठेवला सर्व्हिसिंग सेंटरमध्ये आणि तो बॅगमध्ये ठेवला, ते raincoat बॅगमध्ये. आणि नंतर जाण्याची वेळ आली तर तो मी हुकला लावला, पाठच्या हुकला लावला आणि गेलो, निघालो आपल्या घरी. आणि स्पीड ब्रेकरच्या इथं कुठेतरी मध्ये तरी तो raincoat खाली पडला आणि माझ्या लक्षात नाही आलं. आणि थोडं पुढे गेल्यावर लक्षात आलं की अरे माझा raincoat खाली पडला आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर मी मागे आलो आणि जास्त नाही, 800 मीटर लांब गेलो असेल जास्तीत जास्त. आणि तेवढ्यातच कुणीतरी तो उचलला आणि घेऊन गेला आणि प्लस त्याच्यामध्ये सर्व्हिसिंग कार्ड होतं. <laughs> तर काय आता जर तो चांगला असेल, जर त्यांनी सर्व्हिसिंग कार्डवरून फोन नंबर घेतला असेल, जर फोन केला तर ठीक आहे, नाही तर काय गेला समजायचा. पण असे पण लोकं असतात की बाबा त्यांना द्यायचा नसतो परत, त्यांना काय बोलणार आपण. तर अशी गंमत. तर मी दाखवेन तुम्हाला, मी घातलेला तो raincoat जाताना पण, पण काय आपल्या नशिबात नाही तर काय करणार. काल गेलो होतो रॉयल एनफिल्डची सर्व्हिस, माझ्या बाईकची सर्व्हिस करायला, royalenfield Hunter. तर त्याचं बिल ठीकठाक आलं सर्व्हिसिंगचं, पण थोडं जास्तच वाटतं कधी कधी.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
तर हे बघू शकता 1780 रुपये बिल झालं आहे सर्व्हिस इनवॉइस. तर याच्यात मी भरपूर म्हणजे air filter, engine oil refill वगैरे केलं आहे आणि हॉर्न वगैरे चेंज केलं आहे आणि रिअर ब्रेक लावले होते. रिअर ब्रेक पॅड गेले, त्यामुळे रिअर ब्रेक पॅड पण लावले नवीन. दाखवतो तुम्हाला. काल या बाईकची आपण सर्व्हिसिंग केलेली मस्तपैकी. आज पावसात रंगले. तर काल आपण नवीन ब्रेक पॅड लावलेले गाडीचे रिअरचे आणि इंजिन ऑइल फिल केला आणि नवीन हॉर्न लावला. बघू शकता हा नवीन लावला, कारण याचा आवाज येत नव्हता बिलकुल. तर आता ही गाडी रेडी आहे आपली ट्रिपला जायला. तर काय नाही, रॉयल एनफिल्डची सर्व्हिस चांगली आहे, प्लस एवढी पण महाग नाही की ती परवडणार नाही. ठीक
ऐसा लगा मेरा मजाक.
आहे, 2000च्या आत होते तर प्रॉब्लेम नाही. बाकी जर तुमचे मेजर कुठचे हे काय म्हणतो आपण पार्ट्स वगैरे गेले असतील तर खर्च येऊ शकतो. एवढं पण नाही की खर्च येत नाही, एवढं काय नाही.
यही नहीं, अभी और सुनिए.
प्लस royalenfieldची सर्व्हिस चांगली आहे आणि कुठे पण अवेलेबल होते, त्यामुळे प्रॉब्लेम नाही आहे बाईकसाठी. तर royalenfield. काही दिवसापूर्वी एक पार्सल मागवलेलं, ते आता आलं आहे, कालच आलं आहे. तर मी त्याला खोलून वगैरे बघितलं आहे. तर मी मागवलेले Earphones आणि ते स्पिन बूटचे एअरफोन आहेत, बघू शकता, आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. आणि प्लस ह्याला गेमिंगचा पण नॉर्मल एक्सटर्नल माईक आहे, त्यामुळे खतरनाक आहे. प्लस याची ऑडिओ क्वालिटी इतकी चांगली आहे, बघू शकता. हां माईक आणि प्लस सी टाईप आहे, त्यामुळे मला असे वायरलेस माईक आवडतात. ते ब्लूटूथ माईक मला नाही आवडत. चार्जिंग संपले की पुन्हा चार्ज करा, त्याच्यापेक्षा हे बरे, लावले कानाला लावले, ऐकत बसलं. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक देईनच. हे बघू शकता, अशा प्रकारे माईक आहे. तर बऱ्यापैकी जर गेमिंग वगैरे करायचं असेल तर हा माईक खूप इम्पॉर्टंट आहे. तर कसं वाटलं तर सांगा नक्की.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
पाऊस सुरू झाला आहे आणि समोरच्या बिल्डिंगमध्ये जसं नदी कशी भरते ना तशी रोज भरते, बघायचे.
Wait a minute.
ही बघ, म्हणजे रोजच भरते, काय असं हे नाही. कारण का बिल्डिंग करणाऱ्यांनी असं बनवलं आहे की तिथं स्विमिंग पूल झालंच पाहिजे. तर काय बोलायचं. काही दिवसापूर्वी मी ना माझ्या हेल्मेटला मस्त ना लुक दिलेला, बघू शकता.
अच्छा, हमको सिखा रिया।
आणि ह्या लुकमुळे मला ना बरेच जण मस्त केला हेल्मेट वगैरे विचारतात. प्लस हा आपला माउंट आहे कॅमेरासाठी. तर भाई हेल्मेट एकदम कडक केलं आहे मी, म्हणजे थोडं लुक येण्यासाठी थोडं क्राफ्ट हे केलं आहे त्याला मस्त क्राफ्टिंग. तर हेच आपली हेल्मेटची जिंदगी. <laughs>
बेटा तुमसे ना हो पाएगा.
पावसाने गेले 2-3 दिवस खूप जोर लावला आहे, खूप कंटाळा आला, बाहेर पण जाता येत नाही, तेव्हा खूप कंटाळा आला, बोर वाटतं आता, बघू शकता. पण ही ग्रीनरी आहे ना खतरनाक वाटते, ही ग्रीनरी जेव्हा दिसते आणि पावसातच दिसते. हा बघू शकता. हा बघा, सगळ्यात निवांत बसलेला माणूस म्हणजे आमचा हा टेडी बिअर. कसा बसवलाय बघा त्याला, एकदम सुखात आहे, सुखात जगते, सुखात.
खूप बोर झालं आहे आणि नवीन ट्रिपची प्लॅनिंग करतो आहे. बघू
अभी मजा आएगा ना.
कुठे जायचं काय. तर सध्या पाऊस पण इतका आहे की कुठे जायचं असं मन नाही करत, पण जायचं लागणार कारण का घरी बसून कंटाळा येतो. तर आता बघतोय मी कुठे जाऊ शकतो. ते एक दोन जागा बघितल्यात, तर त्या बघूया.